आता आयुक्त साहेबांनी प्रेझेंटेशन केलं या ठिकाणी, त्याच्यामध्ये शेवटचं जे ट्रॅफिकचं जे होतं मी सगळं पाहिलं, पण जे ट्रॅफिकचं ज्यावेळेस हे दाखवलं तुम्ही स्लाईड दाखवली, त्याच्यामध्ये एक तारीख मी फार जवळून पाहिली, ती म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा. पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा भाऊ, या दिवशी सुद्धा आपणच मुख्यमंत्री होता. काल एक बावचळलेला प्राणी म्हणत होता की आम्ही आमच्या टायमाला हे आयुक्तालय केलं. आता त्या प्राण्याला कसं काय मला माहिती नाही, रात्रीचे स्वप्न पडतात का काय होतात मला माहिती नाही, पण दोन हजार पंधरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला भाऊ आपणच याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर याची भूमिपूजन सुद्धा आज आपल्या हस्ते होते. आमचे अध्यक्ष आले तिथे शत्रुघ्न बापू घाटे भाऊ, सांगताना यांना इतकी शालजोडीमध्ये मारीन मी यांना, यांना उठता बसता मी दिसेल भाऊ, ही उठता बसता मी दिसेल भाऊ. आम्ही कधीच इथं बसलो ना, जेवढे पण माझे प्रतिनिधी आपल्या आपले प्रतिनिधी भाजपचे जेवढे पण आहेत इकडे उभे आहेत, त्या माझ्या भगिनी आहेत सगळ्या, या कधीच चुकीचं काम केलेलं नाही, कधीच चुकीचं काम केलं नाही भाऊ. आज हे सगळं भूमिपूजन पाहताना लोकांच्या चेहऱ्यावरच आनंद आम्ही पाहतोय भाऊ. भाऊ दोनशे फूट उंच पूर्ण महाराष्ट्रात भगवा ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्याच कारकिर्दीमध्ये झालं भाऊ. भगवा ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्या कारकिर्दीत झालं भाऊ. कमिशनर म्हणून, पोलीस कमिशनर म्हणून ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने विचार केला जातो त्यावेळेस प्रत्येक नागरिक म्हणला जातो या शहराचं अस्तित्व निर्माण मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंमुळे झालं.